पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाची शक्यता आहे, तर दक्षिण भारतातील हवामानात आर्द्रता वाढली आहे. तसंच वाऱ्यांची दिशा बदलल्यानं महाराष्ट्रात पुढील 3 दिवस तुरळक पावसाची शक्यता आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांपेक्षा दक्षिणेकडील बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रभाव वाढल्यानं किमान तापमानाचा पाराही चढलाय. त्यामुळं पुढील 3 दिवस सरासरी 4 अंशानं तापमान वाढलेलं असेल. 1 डिसेंबरनंतर पुन्हा महाराष्ट्रात उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा परिणाम जाणवेल आणि थंडीला सुरुवात होईल अशी शक्यता आहे. गेल्या 3 दिवसात थंडीचा कडाका गायब झाला. जरा कुठं गुलाबी थंडी जाणवू लागली होती, पण शनिवारनंतर थंडी कमी आली. दक्षिण भारतातील हवामानात ओलावा आलाय. हवेतील बाष्पयुक्त वारे येत असल्यानं महाराष्ट्रात ढगाळ हवामान निर्माण झालं आणि थंडी गायब झाली. शिवाय बंगालच्या उपसागरात आणखी एक चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातून येणारे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या काही भागात तुरळक पाऊस आणतील अशीही शक्यता आहे. सध्या राज्यातील तापमानात 3 ते 4 अंशानं वाढ झाली आहे. दुपारच्या वेळी तर चांगलंच उकडू लागले. अशा परिस्थितीत 1 डिसेंबरपासून पुन्हा एकदा उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रावर जाणवेल आणि थंडी वाढेल असा अंदाज आहे. दुसरीकडे बंगालच्या उपसागरात तयार होणारं चक्रीवादळ बांगलादेशच्या दिशेनं जाण्याचे संकेत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल.